पूजा खेडकरची तक्रार चौकशी होणार पोलिसांनी बजावली पूजा खेडकरला नोटीस जिल्हाधिकारी सुहास दिवसे दिवसेविरोधातल्या तक्रारीची चौकशी राष्ट्रपनेतेच्या पोरानं दारू पिऊन टेम्पोला ठोकरलं नेता बंडू गायकवाड यांच्या मुलानं टेम्पोला ठोकरलं सौरभ गायकवाडच्या विरोधात गुन्हा दाखल लाडका भाऊ ही मवियाला पोटदुखी अनुदान योजनेमुळे अर्थव्यवस्थेवर बोजा लाडका भाऊ योजनेवर मवियाची टीका शिवभक्तांसाठी अभिमानाची बातमी अफझल खानचा कोथळा काढणारी वाघनख मुंबई मुंबईतून वाघनख साताऱ्यात पोहोचले अधिघोषणानंतर माघार तावडेंनी भूमिगत मेट्रो घोषणेची पोस्ट घेतली मागे जरांगेंचं शरद पवारांना सडेतोड उत्तर मराठ्यांचा वापर फक्त मतांसाठी फडणवीसांच्या पुण्याईनं दादा सुरक्षित अजित पवारांनी सांगितला गमतीशीर किस्सा पूजा खेडकरच्या बंगल्यासमोरला अतिक्रमण हटवलं पालिकेच्या नोटीशीनंतर निर्णय